नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता माही मात्र रमाला म्हणत असते, बाकी सगळा विचार नको करू, आता फक्त तुला छान तयार करायचं आहे मला, आज तुला अक्षयला भेटायला जायचं आहे ना. तेव्हा मात्र रमाला खूपच टेन्शन आलेलं असतं. इकडे आता माही तिला छान तयार करते आणि त्यानंतर ती पुन्हा रूममध्ये येते आणि आता पुन्हा रमाला आवाज देते, इकडे बघ जरा. आणि त्यानंतर तिने चेहरा दाखवल्यावर माही खूपच खुश होते. खूप सुंदर दिसते आहे तू असं म्हणते. तेवढ्यात मात्र तिथे देविका येते आणि रमा मात्र घाबरते. तर आता लगेचच तिला बघताच माही तिच्याकडे बघू लागते. तर देविका म्हणते, जरी रमा तयार झाली असेल ना तरी तयार झाल्याशिवाय मी रमाला इथून कुठेही जाऊ देणार नाही. आणि ती माहीला ओढतच खाली नेते. इकडे रमा मात्र माहीला आवाज देऊ लागते. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे अक्षय रमाची वाट बघत असतो आणि अजून कशी आली नाही, कुठे आहे माझी रमा असं म्हणत असतो. इतक्यात रमा धावत पळत तिथे येते आणि अक्षयला मिठी मारते. तेव्हा आता अक्षयच्या पण डोळ्यात पाणी येतं आणि तो म्हणतो की आज खरंच खूप वेगळंच वाटतं आहे, तू जवळ असून सुद्धा आजची ही तुझी मिठी माझ्या डोळ्यातले आनंद अश्रू काही थांबवत नाही. तेव्हा रमा मनाशी म्हणते की तुमच्या हृदयाला सुद्धा कळलेलं आहे की तुमची खरी रमा तुम्हाला परत भेटायला आलेली आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.